दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे परिसरात सुरू असलेले आमरण उपोषण अखेर संपुष्टात आले आहे. अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि हत्ये प्रकरणातील आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी या तीव्र मागणीसाठी उपोषणकर्ते गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषणावर बसले होते. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि मालेगावचे पालकमंत्री दादा भुसे यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्यांवर गंभीर दखल घेत प्रत्यक्ष डोंगराळे येथे भेट दिली. उपोषणकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. त्यानंतर या प्रकरणातील मागण्या शासन दरबारी पोहोचवण्याचे आणि सातत्याने पाठपुरावा करण्याचे लेखी आश्वासन देखील दिले. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेल्या या उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्ते चंद्रकांत चैत्राम हिरे यांची प्रकृती अचानक बिघडली. चक्कर आल्याने त्यांना तातडीने मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंत्री दादा भुसे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. मंत्री महोदयांच्या हस्ते लिंबू पाणी पाजून उपोषणाची सांगता करण्यात आली. डोंगरे परिसरात आता समाधानाचे वातावरण असून नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.